श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला, जो बाळा जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. गवळणी साऱ्या गाती पाळणा, रेशमी दोर यशोदेच्या हाती. गवळणी साऱ्या गाती पाळणा, रेशमी दोर यशोदेच्या हाती. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. रूप बाळाचे पाहून बोले, जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. काजळ नैनी नटखट माला, अवतार घेऊन धरणीवर आला. काजळ नैनी नटखट माला, अवतार घेऊन धरणीवर आला. सूर्याचा तेज तो कृष्ण सावळा, जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. बासरीचा सूर आकाशी भुला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. बासरीचा सूर आकाशी फुला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. सृष्टी सारी आज हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो. सृष्टी सारी आज हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो.